नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला श्री महालक्ष्मीची साडी घरच्या घरी कसं शिवायचं आहे ते दाखवणार आहे, कटिंग आणि स्टिचिंग करून. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा ब्लाऊजचा काट आहे बघा. तर याची रुंदी मी साडेसात इंच घेतलेली आहे. रुंदीला कपडा हा साडेसात इंच आहे आणि लांबीला भरपूर कपडा घेतलेला आहे. लांबीला हा कपडा बघा मी पस्तीस इंच घेतलेला आहे. आता इकडच्या आणि इकडच्या दोन्ही साईडला गोट मारून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला गोट मारून घ्यायचा आहे, म्हणजे धागे दोरे निघू नये यासाठी हा गोट इथं शिवून घ्यायचा आहे. तर खालच्या साईडला काट आहे, तिथले काही धागे दोरे निघणार नाहीत, वरच्या बाजूचे निघतात, पण तिथं एक गळ्याला पट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा, साध्या आणि सोप्या पद्धतीने मी कलश साडी शिवून दाखवणार आहे. तर याची कटिंग आणि स्टिचिंग करण्याची पद्धत खूप सोपी आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये ही साडी शिवून तयार होणार आहे. तर इथं प्लेट बघा, जवळजवळ प्लेट शिवून घ्यायचे आहेत. एका प्लेटाच्या आड एक प्लेट असा शिवून घ्यायचा आहे. दाट प्लेट शिवून घेतला तरच जेवढं पस्तीस इंच अंतर लांबीला होतं ते पुन्हा आपल्याला खूप कमी करून घ्यायचं आहे बघा. तर हे अंतर मी इथं फक्त नऊ इंचच तयार ठेवणार आहे. तर जवळजवळ प्लेट असे शिवून घ्यायचे आहेत. बघा, पहिलं कुणाच्या तरी घरीच असा म लक्ष्मीचा मुखवटा असायचा, पण आता प्रत्येकाच्या घरीच हा मुखवटा आणून ठेवत आहे. तर त्याला ही साडी एकदम सुंदर दिसणार आहे. तर बघा, दिवाळीमध्ये आपण लक्ष्मीपूजन करतो, तर त्याच्यासाठी ही साडी एकदम सुंदर दिसणार आहे. खाली देवाचा तांब्या, त्याच्यावरती नारळ आणि नारळाला लक्ष्मीचा मुखवटा चिटकवलेला असतो. तर त्या लक्ष्मीसाठी ही साडी खूप सुंदर दिसणार आहे मैत्रिणींनो. याची कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने करून दाखवत आहे. साडीचा खालचा घेर किती छान दिसत आहे बघा. तर आता वरच्या बाजूला मला नऊ इंच ठेवायचा आहे, तर इथं साडेनऊ इंच झाले. तर अगोदर तांब्याला बघा मी ही साडी घालून दाखवत आहे, तर बरोबर आलेली आहे. तरीही मी अर्धा इंच अंतर इथं कमी करणार आहे. तर एक प्लेट इथं शिवून घेतलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला लक्ष्मीची साडी शिवून तयार करायची आहे. तर किती छान ही साडी दिसत आहे बघा. तर आता वरच्या घेराला लावण्यासाठी ही एक पट्टी इथं मी घेत आहे. बघा, इथं कपड्याची रुंदी ही सव्वा दोन किंवा अडीच इंचाची एक पट्टी कट करून घ्यायची आहे. तुम्हाला जर वरच्या साईडला गळ्याची पट्टी जर मोठी हवी असेल तर तिथं अडीच तीन इंचाचा कपडा घेऊ शकता. तर दोन्ही साईडला मी थोडं थोडं अंतर सोडून इथून शिवून घेणार आहे बघा खालच्या साईडने. तर ही पट्टी खालून वरच्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे.
तर साधी आणि सोपी पद्धत आहे. ताईंनो, वाट कशाला बघताय, मग घरच्या घरी अशी श्री महालक्ष्मीची साडी शिवून तयार करा. बघा, साध्या आणि सोप्या पद्धतीने इथे मी कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवलेली आहे. तर तुम्हाला माझी ही पद्धत कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर बघा, इथं आता कपडा हा फोल्ड करून घेतलेला आहे. खालून आणि वरून दोन्हीही बाजूनी कपडा फोल्ड करून इथं शिवून घेणार आहे. ह्या गळ्याच्या साईडचा कपडा आहे बघा हा. तर इथं या गळ्यापाशी आल्यावर फक्त एक साईडनेच आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, खालच्या साईडने तर इथं शिवून घेतलेलं आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने ही वरची पट्टी शिवून घ्यायची आहे. तर ज्या ताई Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. वरच्या घेराची पट्टी शिवून झालेली आहे. तर आता इकडच्या साईडने बघा, खालच्या आणि वरच्या बाजूला कपडा दोन्ही साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर याच्यावरती ओढणी शिवायची असेल तर ओढणी ही अगदी छोटीशी करायची आहे आपल्याला, एक तेरा चौदा इंचाची अशी ओढणी करायची आहे, म्हणजे लक्ष्मीच्या डोक्यावरून येईल अशी. तर बघा किती छान ही लक्ष्मीची साडी तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला ही साडी आवडलीच असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर इथं हा मी कळस तांब्या घेतलेला आहे. आता बघूया आपल्या लक्ष्मीसाठी ही साडी कशी दिसणार आहे. तर माझ्याकडे काही लक्ष्मीचा मुखवटा नाही, तर तुम्हाला तांब्यालाच ही साडी अशी घालून दाखवणार आहे. तर बघा या तांब्याचा खालचा लूक किती छान दिसत आहे. तुम्हाला जर या साडीची रुंदी जर जास्त ठेवायची असेल तर तुम्ही जास्तही ठेवू शकता. तुमच्या देवघरात जर कपडा कमी असेल तर तुम्ही फक्त एवढीच उंची ठेवायची आहे, याची रुंदीला कपडा भरपूर घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला ही साडी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि लक्ष्मीची साडी आवडली का नाही तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग बघूया लक्ष्मीच्या साडीसाठी लाईक आणि कमेंट किती येतात ते. साडी आवडल्यास एक लाईक नक्की करा.